नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस थोडासा लो क्वालिटी सात हजार पाचशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सु फरदडला किंवा रेंटसला दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. मी जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.